हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी माझी आंघोळ आणि माझ्या बाळाची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि मी आता वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावलेले आहे आणि ते कपडे होईपर्यंत मी या ठिकाणी स्वयंपाकाला घेते. माझे बाळ सुद्धा माझ्या मागे मागे किचनमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा रडण्याचा आणि खेळण्याचा आवाज सुद्धा तुम्हाला येतच असेल. तर आज मी या ठिकाणी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे सत्तू भरून लिट्टी आणि चोखा. ही बिहारची डिश आहे, परंतु मला सुद्धा ही डिश खूप आवडते, म्हणून मी सुद्धा हे मध्ये मध्ये बनवत असते. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते लिट्टी आणि चोखा कसा बनवतात ते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला चोखा बनवण्यासाठी कुकरमध्ये आलू लावून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी 2 मोठे आलू घेतलेले आहेत आणि आता ते मी कुकरमध्ये शिजू घालणार आहे. आलूचे मी 4 भाग करून घेत असते, कारण त्यामुळे काय होते, आलू लवकर शिजतात. या ठिकाणी मी गॅस लावून घेते. आता आपले आलू उकडू येईपर्यंत आपण या ठिकाणी भरीत बनवून घेणार आहे. या ठिकाणी आपण वांग्याला मधून कट्स मारणार आहे, म्हणजे वांग जर खराब असेल तर ते आपल्याला काढून टाकता येते. वांग एकदम छान आहे. आता मी याला थोडं तेल लावून घेते, म्हणजे वांग्याचे जे साल आहेत ते लवकर निघतील. या ठिकाणी मी मित्रांनो या आधी सुद्धा साऊथ इंडियन डिश बनवली होती, त्याची रेसिपी मी मागच्या ब्लॉगमध्ये टाकलेली आहे. पुलाव आणि रसम आणि एका व्हिडिओमध्ये आहे फुले आरमची रेसिपी. तर आपण महाराष्ट्राबाहेर कुठेही गेलो तरी आपल्याला वेगवेगळ्या जे जेवण असते त्याची ओळख होते आणि नंतर ते आपल्याला आवडते सुद्धा. त्यामुळे माझी सुद्धा फेवरेट डिश झालेल्या आहेत ज्या मी बनवल्या त्या. आणि आज मी बनवणार आहे बिहारी डिश लिट्टी चोखा. हे सुद्धा खायला खूप छान लागते, तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. आता या ठिकाणी मी आलू लावलेले आहेत, आलू सुद्धा झालेले आहेत माझे आणि या ठिकाणी भरीत सुद्धा होत आहे. आणि मी तिकडे वॉशिंग मशीन मध्ये कपडे सुद्धा लावलेले आहेत. त्या ठिकाणी माझं भरीत बनून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे पहा, या ठिकाणी माझे दोन्ही वांगे झालेले आहेत. आता हे थंड होईपर्यंत मी लसूण सोलून घेते आणि कांदा कापून घेते. या ठिकाणी मी 5 मिरच्या भाजून घेणार आहे हिरव्या.
या ठिकाणी आता आपण कुकरमधले आलू काढून घेऊया. आलू थंड झाले छान.
या ठिकाणी माझे आलू शिजलेले आहेत आणि आलू खूप छान शिजलेले आहेत. आता मी त्याचे फत्र काढायला घेणार आहे. आलू खूप गरम आहे तरीसुद्धा मी त्याचे फत्र काढून घेणार आहे. हे आलू खूप छान आहेत कारण नवीन आलू निघालेले आहे. आता या आलूचेच आता चिप्स वगैरे करायला लोक सुरुवात करतात. या ठिकाणी माझे आलूचे फत्र काढून झालेले आहेत. आमच्या इकडे फत्रच म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा.
या ठिकाणी मी ह्या 3 लसणाच्या कड्या आणि ह्या हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेणार आहे.
या ठिकाणी मी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती वाटीतसुद्धा काढून घेतलेली आहे.
आता ह्या भरताची सुद्धा मी फतर काढून घेणार आहे.
वांगी थंड झालेली होती त्यामुळे त्याचे फत्रसुद्धा लवकर लवकर निघत होते आणि शिवाय मी त्याला तेलसुद्धा लावून घेतलं होतं. तेल लावून घेतल्यामुळे वांग्याचे फत्र लवकर लवकर निघतात. आणि अशा प्रकारे मी दोन्ही वांग्याचे फत्र काढून भरीत तयार करून घेतलेलं आहे.
या ठिकाणी पाहू शकता आपलं भरीत खूप छान बनून तयार आहे.
आता मी भरीत फोडणी देण्यासाठी कांदा आणि टमाटर बारीक चिरून घेत आहे. यावेळचे टमाटर सुद्धा खूप आंबट असतात कारण गावरानी टमाटर आहेत हे.
आता आपलं तेल गरम होईपर्यंत आपण या भरिताला चांगलं बारीक करून घेऊया.
मी चाकूनेच भरताला आणखी बारीक करून घेतलेला आहे.
या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये मोहरी टाकून घेते. त्यानंतर कांदा टाकून घेऊया. नंतर कढीपत्ता घालून घेते थोडा. आता आपण जी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केली होती ते यामध्ये घालून घेऊया.
आता यामध्ये जिरं पावडर आणि धने पावडर घालून घेऊया. थोडी हळद सुद्धा घालून घेतलेली आहे. आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं नाही आहे, कारण आपण आधीच यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. या ठिकाणी मी कोथिंबीर धुवून घेते.
आता मी या ठिकाणी मीठ टाकून घेणार आहे. 3 चम्मच मीठ टाकलेलं आहे मी. आता आपलं भरीत बनवून तयारच होणार आहे. आता फोडणी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये मी हे भरीत टाकून घेणार आहे आणि याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व फोडणी भरताला बसली पाहिजे. तसंही भरीत लवकरच बनवून तयार होतं. या ठिकाणी भरीत छान मिक्स करून घेत आहे मी. आणि आपल्याला सर्वात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. भरीत आधी शिजलेलं असते, त्यामुळे त्याला जास्त परत होऊ द्यायची गरज नाही. आता आपलं भरीत झालेलं आहे आणि सर्वात शेवटी आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि त्यानंतर गॅस बंद करून घेऊ. कोथिंबीरला सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊ आपण यामध्ये. या ठिकाणी मी भरिताला एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
या ठिकाणी मी लिट्टी बनवण्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये थोडा ओवा सुद्धा टाकायचा आहे. हा ओवा आपण हातावर क्रश करून घेऊया आणि याच्यावर टाकू आणि हे व्यवस्थित मिक्स करून आता आपण कणिक भिजवून घेऊया. या ठिकाणी माझी लिट्टीची कणिक भिजवून तयार झालेली आहे. आता आपण सत्तू भरून ती लिट्टी बनवणार आहे. यासाठी आपल्याला सत्तूचं सारण लागणार आहे. तर ते सारण कसं तयार करायचं चला तर मी तुम्हाला दाखवते. तर आता मी या ठिकाणी सत्तूचं मिश्रण तयार करणार आहे. तुम्हाला दाखवते ते सत्तू. हे पहा, असं मार्केटमध्ये सत्तूचं पॉकेट मिळते, त्यावर चना सत्तू लिहिलेलं असते. हे सारण आपल्याला ह्या लिट्टीमध्ये भरून ह्या लिट्टी करायची आहे. तर या ठिकाणी मी हा सत्तू ह्या एका भांड्यात काढून घेत आहे. हे सत्तू मी या एका पॉकेटमध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी मी हे सत्तूचं पीठ ह्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आता या पिठामध्ये आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि हिरवी मिरची घालणार आहे. हा कांदा घालून घेऊया, हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि थोडीशी कोथिंबीर हे सत्तू पिठामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आपल्याला सरसोचं तेल यामध्ये टाकायचं आहे. हे सरसोचं तेल आहे, हे यामध्ये आता टाकून घेऊया आपण. सरसोच्या तेलामुळे त्या लिट्टीला खूप छान सुगंध येतो आणि खायला सुद्धा खूप छान लागते ती. तर आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी सत्तूमध्ये सर्व कांदा, हिरवी मिरची आणि सरसो तेल, मीठ वगैरे सगळं टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सारण आपल्या लिट्टीमध्ये भरायचं आहे. चला तर मग आता आपण सर्व लिट्टी तयार करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला हे कणकीचा गोळा घ्यायचा आहे आणि या कणकीच्या गोळ्याला आपल्याला ज्याप्रमाणे आपण पुरणाची पोळी करतो किंवा आलूचा पराठा करतो, सारण त्यामध्ये भरतो, तसंच आपल्याला यामध्ये हे सत्तूचं सारण भरायचं आहे. या ठिकाणी हे पहा, असं सारण भरायचं सत्तूचं आणि हे याच्या कडा बंद करून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व लिट्टी बनवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, या ठिकाणी मी लिट्टी तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण लिट्टी टाकून घेऊया. या ठिकाणी आपल्याला लिट्टी एकदम कमी पावरावर होऊ द्यायची आहे, कारण लिट्टी हे पूर्ण आतपर्यंत शिजली पाहिजे म्हणून. आपली लिट्टी होईपर्यंत आता आपण चोखा बनवून घेऊया. त्यासाठी मी मगाशी जे आलू उकडले होते ते आलू आपण यामध्ये घेऊया. चोखा बनवण्यासाठी मी या ठिकाणी 4 आलू घेत आहे आणि आता आपल्याला याला मॅश करून घ्यायचे आहे बारीक. हे पहा, या ठिकाणी मी चोखा बनवण्यासाठी आलू मॅश करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. हा मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे यामध्ये. त्यानंतर हे कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी 3 चम्मच मी मीठ घालून घेतलेला आहे यामध्ये. थांबा, झोपून देतो पोट्ट्याले. आणि या ठिकाणी सरसो तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला या चोख्यामध्ये सरसो तेल. हे पहा, या ठिकाणी आपला चोखा बनून तयार आहे. या ठिकाणी आपण लिट्टीला पलटून घेऊया.
हे पहा, आपली लिट्टी खूप छान झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला तिला अशीच गोल्डन कलरची होऊ द्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्या लिट्ट्या दुसऱ्या साईडला सुद्धा झालेल्या आहेत. आता आपण हिला काढून घेऊया. हे पहा, किती छान लिट्टी बनून तयार आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व लिट्टी यामध्ये तळून घेऊया. तर हे पहा, या ठिकाणी माझी सर्व लिट्टी बनून तयार आहे. आता मी जेवायला वाढते, तुम्हाला सुद्धा दाखवते आज मी काय काय बनवलं आहे ते. हे पहा, या ठिकाणी माझं ताट बनवून रेडी आहे. या ठिकाणी मी आज बनवलेली आहे लिट्टी, हा चोखा आणि हे आहे वांग्याचं भरीत. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि माझी रेसिपी आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्या व्हिडिओमध्ये नक्की नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.